शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुन्हा सरकारची डोकेदुखी वाढणार. 7 जुलैपासून सातबारा कोरा कोरा यात्रेला प्रारंभ. बच्चू कडूंच्या नेतृत्वात शेतकरी हितासाठी संघर्ष यात्रा. राजकारणापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न मोठे म्हणणाऱ्या बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून सरकारला आव्हान दिलं आहे. 7 जुलै रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जन्मभूमी पापड येथून सुरू होणारी सातबारा कोरा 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 यात्रा ही केवळ पदयात्रा नसून ती शेतकरी व कष्टकरी वर्गाच्या न्याय हक्कासाठीचा ऐतिहासिक आवाज ठरणार आहे. 7 दिवसीय यात्रेचा शुभारंभ बुधवारी 7 जुलै रोजी पापड येथून होणार असून 14 जुलै रोजी चिरगव्हाण स्वर्गीय साहेबराव करपे पहिल्या शेतकरी आत्महत्येचे गाव येथे या यात्रेचा समारोप होईल. 138 किलोमीटरचे अंतर पार करताना ही यात्रा तब्बल 23 गावांमधून मार्गक्रमण करणार असून प्रत्येक ठिकाणी सभा, चर्चा, जनसंवाद, आंदोलनात्मक थांबे नियोजित आहे. अस्मानी आणि सुलतानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सत्ताधाऱ्यांकडून मोठी आशा होती. मात्र या सरकारने शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फेरून शेतकऱ्यांना संकटात टाकले आहे. जगाचा पोशिंदा आजही अनेक संकटांचा सामना करून आपल्या कुटुंबाचा होईल तसा उदरनिर्वाह करत आहे. सरकार काहीतरी मार्ग काढेल या भ्रमात ते आहे. काही शेतकरी मात्र दुर्दैवाने आजही आत्महत्येसारखे निर्णय घेऊन आपले जीवन संपवित आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाला आता बच्चू कडू यांच्या यात्रेकडून आस लागलेली असून जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण विदर्भातून शेतकरी वर्ग या यात्रेमध्ये सामील होणार आहे. पदयात्रेच्या माध्यमातून केवळ नारे देण्यापेक्षा ग्रामीण भागातील काही ना काही झालेल्या प्रश्नांना पुन्हा एकदा धार देण्याचा प्रयत्न बच्चू कडू करत आहे. मात्र यात्रा जरी 138 किलोमीटरची असली तरी शेतकऱ्यांच्या संघर्षाचा मार्ग यापेक्षा कितीतरी मोठा व कठीण आहे. आता सातबारा कोरा कोरा चा नारा केवळ घोषवाक्य न राहता परिवर्तनाची दिशा ठरेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रत्येक गावात स्थानिक प्रश्न, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब, विधवा, बेरोजगार तरुण, मनरेगा कामगार, मेंढपाळ व मच्छीमार यांच्या स्वतंत्र धोरणावर वंचितांचे संघटन यावर देखील चर्चा होणार आहे. 7 जुलैपासून सुरू होणाऱ्या सातबारा कोरा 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 या यात्रेमध्ये बच्चू कडू यांच्या शेतकऱ्यांसाठी काही प्रमुख मागण्या असणार आहे, ज्यामध्ये सक्तीची कर्जवसुली त्वरित थांबवावी, 100% कर्जमाफी लागू करावी, आत्महत्या रोखण्यासाठी धोरणात्मक निर्णय द्यावे, मनरेगा मजुरीत वाढ व ग्रामीण रोजगार विस्तार करावा, दिव्यांग विधवा युवकांसाठी नोकरी व सुरक्षा योजनांची अंमलबजावणी, मेंढपाळ व मच्छीमार यांच्या समस्या, धोरज्ञ ग्रामपंचायत कर्मचारी इत्यादी मागण्या घेऊन बच्चू कडू या शासनाला सळो की पळो करून सोडणार आहे.